दहिवडी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या विहीर, बोरवेल, मोटर केबल, शासकीय गोदाम, जिल्हा परिषद शाळेतील तांदूळ व गॅस सिलेंडर तसेच व्यायामशाळेचे साहित्य असे वेगवेगळ्या प्रकारचे 9 गुन्हे उघडकीस आणून 12,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत 10 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब, त्यांचे सहाय्यक अधिकारी दोलताडे साहेब, त्याचबरोबर दहिवडी पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप चांगला रिकव्हरी, खूप चांगला मुद्देमाल रिकव्हरी, त्याचबरोबर आरोपी हे शोध घेतलेला आहे. यामध्ये जवळपास दहिवडीचे आणि दहिवडी हद्दीत आणि परिसरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या चोऱ्या आहेत, घरफोड्या आहेत, त्या सर्व गुन्ह्यांमधील जवळपास 9 गुन्हे यामध्ये धान्य चोरी आहे, केबल चोरी आहे, त्याचबरोबर जिमचं साहित्य आहे, गाड्या आहेत, असं सगळं जे चोरीला गेलेलं होतं त्या जवळपास 9 गुन्हे आणि यामधले 10 आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहेत. या 10 आरोपींकडून रिकव्हरी देखील केलेली आहे. जवळपास 100% मुद्देमाल यामध्ये रिकव्हर केलेला आहे. 8 लाखाचा मुद्देमाल आणि त्यांची वाहनं या गुन्ह्यामध्ये वापरलेली 4 लाखाचा, जवळपास 12 लाखाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. अशी खूप चांगली उल्लेखनीय कामगिरी दहिवडी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीम केलेली आहे. त्याबद्दल या संपूर्ण टीमचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. गुन्ह्याला प्रतिबंध घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत या सर्व प्रयत्नांचे खूप खूप कौतुक आहे. धन्यवाद.
काही महिन्यामध्ये दहिवडी पोलीस हद्दीमध्ये मोटर चोरी, केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. आपल्या सरकारी गोदामामधून पण 42 पोती चोरीला गेले होते. सरकारी शाळामधून पण एक 10 पोती चोरीला गेले होते. या सर्व चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो. आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती. आणि एक 4-5 दिवसापूर्वी आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं असं त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी असे जमलेले आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचे स्टाफ सदर घटनास्थळावरती गेलो. सदर आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडं कसून चौकशी केली. सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तर देत होते. नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या दहिवडी पोलीस हद्दीमध्ये जेवढ्या चोऱ्या केल्या आहेत त्यांची सर्व कबूल दिली. त्याच्यामध्ये एकूण आपले दहिवडी हद्दीतील 9 गुन्हे हे उघड झालेले आहेत. 9 गुन्ह्यामध्ये एकूण 8,34,000 रुपयाचा माल चोरीला गेला होता. हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकव्हर केला आहे. 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी व्हॅन आहे, एक पल्सर मोटरसायकल आहे, एक हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे. हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये CR number 371/24, 418/24, 562/24, 54/25, 263/25, 264/25, 265/25, 269/25, 276/25 हे 9 गुन्हे ओपन झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला सरकारी गोदामातलं जे धान्य चोरीला गेलं होतं ती एक चोरी आहे. पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली 2 शाळांमध्ये, त्या अशा तांदूळ चोरीचे एकूण 3 गुन्हे आहेत. त्यानंतर मोटर जी आपली विहिरीची मोटर असते ती एक मोटर चोरीला गेली होती. असे 4 गुन्हे जुने आहेत. आणि नवीनमध्ये आपले जे केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी 3-4 गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि एक जिमचं साहित्य गेलेलं आहे 5.5 लाखाचं. हा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहे त्याचे नाव मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण राणा दहिवडी, प्रशांत बापूराव चव्हाण राणा दहिवडी, विकास तानाजी चव्हाण राणा दहिवडी, सुमित रामचंद्र पाटोळे राणा दहिवडी, अनिल नंदकुमार दळवी राणा दहिवडी, मुकेश आबा आवडे राणा दहिवडी, सौरभ संतोष आवडे राणा दहिवडी, गौरव संजय चव्हाण राणा दहिवडी, अजय आनंद चव्हाण राणा दहिवडी आणि एक विधी संघर्ष बालक. असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमधले 10 आरोपी, 9 जे मेजर आहेत त्यांना अटक केली आहे आणि जो एक अल्पवयीन आहे तो सध्या आता बालसुधारगृहामध्ये आहे. असे 10 आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे 9 गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहन जप्त केले आहेत. सगळा टोटल मुद्देमाल 12,84,000 रुपयाचा, म्हणजे वाहनं पकडून हा सर्व मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. Thank you.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.